हल्ला घडवून आणणाऱ्या सरकार आणि पोलिसांचा वंचित बहुजन महिला आघाडीचा जाहीर निषेध. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात रुपाली चाकणकर यांनी केलेल्या असंवेदनशील, स्त्रीविरोधी आणि अन्यायकारक विधानाच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कार्यालयासमोर आज निषेध मोर्चा काढण्यात आला. संविधानिक आणि शांततामय मार्गाने आयोजित करण्यात आलेल्या या मोर्चादरम्यान पोलिसांनी आघाडीच्या नेत्या व कार्यकर्त्यांवर अमानुष लाठीचार्ज केल्याचा आरोप करण्यात आला आहे. आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की हा हल्ला सरकारच्या सांगण्यावरून करण्यात आला असून आंदोलन दडपण्यासाठी पोलीस यंत्रणा वापरली गेली. या घटनेचा वंचित बहुजन महिला आघाडीने तीव्र निषेध नोंदवला असून दोषी पोलीस अधिकारी व आदेश करणाऱ्या संबंधित मंत्र्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही आघाडीच्या नेत्यांनी दिला आहे. Bureau report, India News 1 Marathi.
Vanchit Bahujan आघाडीच्या माध्यमातून रुपाली चाकणकर यांना पदमुक्त करा ही एवढीशी मागणी घेऊन आम्ही आज सुनील तटकरे यांच्या कार्यालयावर गेलो होतो. राजकीय कार्यालयावर जाण्याचा एवढाच हेतू होता, कारण त्या स्वतःहून तर काही राजीनामा देणार नाही. आपण बघितलं मागच्या एवढ्या दिवसांमध्ये त्यांनी काय तमाशा लावलाय. किमान सुनील तटकरे यांनी त्यांची जबाबदारी समजून त्या महिलेला तिथून पदमुक्त केलं पाहिजे. रेझिग्नेशन वगैरे विषय संपला, आता त्यांना त्या पदावरून खालीच खेचावं लागणार आहे. ही मागणी घेऊन शांतपणे आमच्या महिला तिथे जात होता. जायच्या आधीच, पोहोचायच्या आधीच पोलिसांनी धरपकड केली आणि ज्या पद्धतीने महिला पोलिसांचा खरंच धिक्कार इकडे झाला पाहिजे. आम्ही मानतोय महिलांसाठी राज्य महिला आयोगाचं काम आहे. मी स्वतः राज्य महिला आयोगाची माजी सदस्य आहे. 3 वर्ष त्या आयोगावर मी अतिशय जिकरीने काम केलं, पण ज्या पद्धतीचं काम आज होत आहे त्याच्या विरोधात, त्या सगळ्या वक्तव्यांच्या विरोधात आम्ही तिथे होतो आणि महिला पोलिसांनाच पुढे करून आम्हाला मारहाण केली, आमचे कपडे फाडले गेले, आमच्या अध्यक्ष स्नेहलताई त्यांना मारहाण केली गेली आणि त्यांच्या हातातून कंटिन्युअसली रक्त जात आहे, तरी पण अजून आम्हाला आझाद मैदानला आणले तरी पण अजून डॉक्टर आलेले नाहीयेत. पोलीस प्रशासन, डॉक्टर आलेले नाहीयेत, तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाहीये. तिला काही झालं तर जबाबदार तुम्ही. या पद्धतीने हे पोलीस या सरकारला घेऊन काम करत आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि जोपर्यंत इथे आम्हाला प्रॉपर हे पोलीस डॉक्टर बोलावून देत नाही, आणि आम्ही सुनील तटकरेंनाही सांगू इच्छितो की तुम्ही थोडी तर लाज ठेवा दादा. तुमची मंत्री आहे मुलगी, ती स्वतःही काम करते, तुमच्या पक्षामध्ये अनेक महिला काम करतात, महिलाच आहोत ना आम्ही, काय कुठून आतंकवादी आलो आहोत का? तुमच्याशी बोलायला येत होतो, तुम्हाला नाही बोलणं करायचं नका भेटू आम्हाला, पण ह्या पद्धतीने धरपकड करणं अतिशय चुकीचं आहे आणि याचा निषेध आम्ही करतो.